City news, वसा जनसेवेचा.
18 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्याच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी बुलढाणा जिल्ह्याच्या कायदा आणि सुव्यवस्था संदर्भातील गंभीर प्रश्न सभागृहात उपस्थित केले आहेत. त्यांनी पोलीस प्रशासनावर विविध महत्त्वपूर्ण मुद्द्यांचा महत्त्वपूर्ण ठपका ठेवलाय, ज्या मुद्द्यांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलंय. आमदार गायकवाड यांनी सांगितले की सध्या कार्यरत असलेल्या पोलीस अधीक्षकांच्या कारकिर्दीत गेल्या 6 महिन्यात बुलढाणा जिल्ह्यातील तीन जातीय दंगली झाल्यात आणि दरम्यान मोटरसायकल चोरी, घरफोड्या, चोऱ्या, वाटमारी यांसारख्या घटना सामान्य झाल्यात. पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे या सर्व घटनांचा उलगडा होऊ शकलेला नाही. त्यांनी आणखीन म्हटलं तरी गोमातेला राजमातेचा दर्जा दिल्यानंतर देखील त्यांच्या तस्करीसह हत्या सुरू आहेत. मध्य प्रदेशकडून अवैध गुटखा आणि दारू शहरातील पानटपऱ्यात विकला जातो आणि मोठ्या प्रमाणात विविध अवैध धंदे सुरू आहेत. तसेच अल्पवयीन मुली बेपत्ता होण्याबाबत पोलीस प्रशासन अपयशी ठरलंय. हेल्मेट सक्तीचं उल्लंघन करत अनेक बळी जात असतानाही पोलीस प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही, अशी त्यांनी टीका केली आहे. गायकवाड यांनी सरकारकडे मागणी केली की या सर्व समस्यांना त्वरित योग्य उपाययोजना करून कडक कारवाई करावी. City news Buldhana.